Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार अभिजित कुलकर्णी सह मसूर तालुका कराड येथील राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्यांक सेलचे मसूर शहराध्यक्ष माननीय सिकंदर शेख यांचा वाढदिवस एकोणतीस रोजी संपन्न झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवून व मसूर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना वाढदिवसानिमित्त सातारा लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्रीनिवास पाटील साहेब, सातारा जिल्हा परिषदेचे शिक्षण व अर्थ क्रीडा समितीचे सभापती माननीय मानसिंगराव जगदाळे साहेब, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे नवनिर्वाचित संचालक माननीय लहुराज जाधव, राष्ट्रवादी महिला प्रदेश सरचिटणीस माननीय संगीता साळुंखे माई, मसूरचे लोकनियुक्त सरपंच माननीय पंकज दीक्षित, उपसरपंच माननीय विजयसिंह जगदाळे व सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व मित्रपरिवार यांनी प्रत्यक्ष भेटून व फोन व्हॉट्सॲप सोशल मीडिया फेसबुकच्या माध्यमातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सिकंदर शेख आहेत. त्यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. उभा राहा मोठ्यानं सगळ्यांना त्यांना विश करा.
आपल्या शाळेमध्ये आलेले
माननीय सिकंदर शेख यांना आपल्या शाळेच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
माननीय सिकंदर शेख यांना आपल्या शाळेच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया.
चला.
Happy birthday.
काय म्हणायचं म्हणून थांबल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.